नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. याच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग दोन मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील आठ नंबरचा धडा आपली पाण्याची गरज, पान नंबर आहे चोवीस, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू धडा नंबर आठ, आपली पाण्याची गरज. तर बालमित्रांनो, तुम्ही मला सांगा की आपल्याला पाण्याची गरज कशासाठी असते? पाणी पिण्यासाठी आवश्यक असते. माणसाला या पाण्याची गरज वेगवेगळ्या कारणासाठी असते. त्याचबरोबर वनस्पतींना, प्राण्यांना यांना देखील पाण्याची गरज असते. लहान लहान कीटकांना देखील पाण्याची गरज असते. तर आपण या पाठामध्ये पाण्याची गरज का असते ते अभ्यासणार आहोत. होतं ना असं कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. अश्रू हे अश्रू म्हणजे पाणीच असते. चिंचेचे बुटूक पाहिले की तोंडाला पाणी सुटते, म्हणजे तोंडाला जे पाणी सुटते ते पण पाणीच असते. सर्दी झाली की नाकातून पाणी गळू लागते, ते देखील पाणीच असते. जखम झाली की रक्त येते, रक्तामध्ये देखील पाण्याचे प्रमाण असते. म्हणजे सर्वत्र हे पाणी असते. यातून काय उलगडते? अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थामध्ये पाणी असते. समजलं बालमित्रांनो? जे पातळ पदार्थ असतात त्यामध्ये पाणी असते. करून पहा. एक छोटीशी काकडी घ्या, मोठ्याच्या देखरेखीखाली ती किसा. जमा झालेला किस घट्ट पिळा. एक लिंबाची फोड घ्या, ती घट्ट पिळा. तुम्हाला काय आढळून येईल? तर काकडीच्या किसामधून आणि लिंबाच्या फोडीतून रस बाहेर येतो, म्हणजे त्या रसामध्ये देखील पाणी असते. यातून काय उलगडते? लिंबाच्या आणि काकडीच्या रसातही पाणी असते. तुम्ही हा प्रयोग करून पाहायचा आहे. तर आपल्या आपण पुढे पाहू, आपल्याला तहान का लागते? आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. पाण्यामुळे रक्त पातळ हो राहते. पाण्यामुळेच अन्नाचे पचन नीट होते, होण्यासाठी मदत होते. नको असणारे पदार्थ लघवीवाटे शरीराबाहेर जातात. शरीरातील पाणी कमी होऊन चालणार नाही, तर ते कमी झाले की आपल्याला तहान लागते. माणसाप्रमाणे इतर सजीवांना पाण्याची गरज असते. तर पाण्याची गरज शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी असते. म्हणजे आपले शरीर सत्तर टक्के पाण्याने भरलेले असते. म्हणजेच या पाण्यामुळेच आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालते. शरीरातील पाणी कमी झाले की माणसाला तहान लागते. जसे माणसाला तहान लागते तसे प्राण्यांना देखील म्हणजे सजीवांना पाण्याची गरज असते.
तर सांगा पाहू, नदीकाठी पाणी पिणारे प्राणी कोणते? तसे नदीकाठी जंगली प्राणी देखील पाणी पितात, त्याप्रमाणे पाळीव प्राणी देखील पाणी पिण्यासाठी येतात. या ठिकाणी पाहायला गेलं तर नदीकाठी शेळ्या, मेंढ्या, बैल, गाई, म्हैसी पाणी पिण्यासाठी येतात. पाण्यात कोण डुंबत आहे? तर पाण्यात बैल, बैलाचा मालक, त्याचबरोबर इतर काही माणसे देखील पाण्यात डुंबत आहेत. पाणी भरून नेणारे लोक कशासाठी पाणी वापरत आहेत? तर या ठिकाणी पिण्यासाठी, इतर घरकामासाठी पाणी वाहून नेत आहेत. तर आपण पाहू, हा पाणवठा आहे. या पाणवठ्यावर अनेक गावामध्ये तळ्यावर किंवा नदीकाठी गावातले गाई, म्हैसी, शेळ्या, मेंढ्या पाणी पिण्यासाठी येतात, जसे या ठिकाणी आलेले आहेत. पाणवठ्याच्या जवळ गवत आणि इतर झुडपे वाढलेली दिसतात, ती तळ्याकडील पाण्यामुळेच. जनावरे पाण्यात डुंबत असतात. टिटवी, खंड्या, बगळे असे पक्षीही दिसतात. गावचे लोक पाणवठ्यावर कपडे धुण्यासाठी, घरी वापरण्यासाठी पाणी भरून नेतात. या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेलं आहे. पहा, कोण पाण्याचा कसा उपयोग करत आहे ते दाखवलेलं आहे.
काय करावे बरे? पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहावे यासाठी काळजी घ्यायची आहे. तर पाणवठ्यातील पाणी स्वच्छ कसे राहील याकडे जास्तीत जास्त मानवाने लक्ष दिले पाहिजे. माहीत आहे का तुम्हाला? लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. त्यांना तहान लागले हे आपल्या लक्षात येते. इतर हजारो प्राणी त्यांनाही तहान लागते हे आपल्याला आपल्या लक्षात येते का? या ठिकाणी पहा, मोठे प्राण्यांना जसे तहान लागते तसे ते छोटे कीटक आहेत त्यांनाही तहान लागते. मुंगी, मधमाशी, खेकडा, विंचू अशा सर्व प्राण्यांना पाण्याची गरज असते. या पृथ्वीवर जेवढेही जीवजंतू, पक्षी, प्राणी आहेत त्यांना तहान लागत असते. सांगा पाहू, जंगली प्राणी पाण्यासाठी पाणवठ्यावर का जावे लागते? तर जंगली प्राणी पाणी पिण्यासाठी पाणवठ्यावर येत असतात, तिथे ते आपल्याला निश्चित दिसतील, म्हणून लोक पाणवठ्यावर
जंगली प्राण्यांना पाहण्यासाठी जातात. जंगली प्राण्यांनाही पाण्याची गरज असते. तहान लागली की ते पाणवठ्यावर येतात, म्हणून त्यांना पाहण्यासाठी लोक पाणवठ्याजवळ जातात. समजलं? पाण्याचे महत्त्व. आता पाण्याचे महत्त्व तुम्हाला माहीत आहे. पाणी म्हणजे जीवन. पाणी पिण्यासाठी, स्वच्छतेसाठी, परत स्वयंपाक करण्यासाठी आपण वापरत असतो. माणसाला पिण्यासाठी तर पाणी हवेच असते, पण स्वयंपाक आणि स्वच्छता यासाठी माणूस पाणी वापरतो. शिवाय शेती आणि कारखानदारी यासाठीही पाण्याची गरज भासते. आपल्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे. या ठिकाणी पहा, शेतीसाठी पाणी महत्त्वाचे आहे. मोटारीने शेतकरी पिकांना पाणी देत असतो.
त्याचबरोबर कारखानदारीमध्ये सुद्धा कारखान्यात पाण्याची खूप आवश्यकता असते.
समजलं बालमित्रांनो, पाण्याची गरज किती महत्त्वाची आहे? करून पहा. एकाच वनस्पतीची एकसारखी वाढलेली दोन रोपे असणाऱ्या दोन कुंड्या घ्या. या ठिकाणी दोन कुंड्या घेतलेल्या आहेत. त्यांना एक दोन नंबर दिलेले आहेत. त्या कुंड्यांना एक व दोन असे क्रमांक द्या. यानंतर पाच दिवस रोज सकाळी फक्त क्रमांक एकच्या कुंडीतील रोपाला पाणी द्यायचे. एक नंबरच्या कुंडीतील रोपाला पाणी द्यायचे आणि क्रमांक दोनच्या कुंडीतील पा रोपाला पाणी घालू नका. दुसऱ्या कुंडीला पाणी घालायचे नाही आहे. तुम्हाला काय आढळून येईल पहा. ज्या कुंडीत पाणी घालणे बंद केले त्या क्रमांक दोनच्या कुंडीत रोप हळूहळू सुकायला लागले. या ठिकाणी पहा, पाणी सुकायला लागलेले आहे. क्रमांक एकच्या कुंडीतले रोप टवटवीत राहिले. पाण्यामुळे ते टवटवीत राहिले. यावरून काय उलगडते? वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते. वनस्पतींना देखील पाणी हवे असते. वनस्पतींची पाण्याची गरज. घरी कुंड्यामधील रोपांना आपण पाणी देतो. शेतातील पिकांना शेतकरी पाणी देतात. पाणी मिळाले नाही तर रोपे जगतील का? म्हणजे प्राण्याप्रमाणे वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. तर या ठिकाणी पहा, वनस्पतींना पाणी दिल्यानंतर ते टवटवीत राहतात. कुंड्यांना देखील आपण पाणी देतो म्हणून ते टवटवीत राहतात. जरा डोके चालवा. जंगलात उगवणाऱ्या वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. त्यांना पाणी कुठून मिळते? तर पावसाचे पाणी जमिनीत मुरते. वनस्पतीची मुळे खूप खोलवर रुजलेली असतात आणि जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतीची मुळे शोषून घेतात. माहीत आहे का तुम्हाला? पानकंचासारखी काही वनस्पती फक्त पाण्यातच उगवू शकतात. जमिनीवर वाढण्याचा कितीही प्रयत्न केला तरी त्या जमिनीवर जगू शकत नाहीत. कमळ, शिंगाडा आणि वा जलपर्णी याही पाण्यातच वाढणाऱ्या वनस्पती आहेत. म्हणजे या अशा वनस्पतींना फक्त पाणीच हवे असते. त्या वनस्पती पाण्यावरच जगू शकतात. जरा डोके चालवा. उन्हाळ्यात बागेला जास्त वेळा पाणी का द्यावे लागते? कारण उन्हाळ्यात उन्हामुळे जमिनीची धूप होते आणि पाण्याची वाफ होऊन वरती जाते. त्यामुळे पाणी जास्त वेळा उन्हाळ्यात बागेला द्यावे लागते. तळ्यामधील पाणी उन्हाळ्यात खूप कमी झालेले का दिसते? तळ्यामधील पाण्याची वाफ होऊन ती वाफ वर जाते. त्यामुळे तळ्यातील पाणी कमी होते वाफेमुळे. आपण काय शिकलो? सजीवांना पाण्याची गरज असते. सजीवांच्या शरीरात पाणी असते, त्यामुळे शरीराचे काम व्यवस्थित चालते. शरीरातील पाणी कमी झाले की तहान लागते. अनेक गावात पाणी भरण्यासाठी पाणवठे असतात. पाणवठ्याजवळ ठराविक प्राणी आणि वनस्पती दिसतात. पिण्याव्यतिरिक्त आपल्याला स्वच्छतेसाठी, स्वयंपाकासाठी, शेतीसाठी, उद्योग व कारखान्यासाठी पाण्याची गरज असते. वनस्पतींना लागणारे
पाणी त्यांची मुळे जमिनीतून शोषून घेतात, हे नेहमी लक्षात ठेवा. पाणवठ्यातील पाणी खराब होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. बालमित्रांनो, आज आपण पाणी हे प्राणी, वनस्पती, पृथ्वीवरील संपूर्ण जीवजंतूंना आवश्यक असते हे आपण या पाठामध्ये अभ्यासले आहे.